स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि अखंड महाराष्ट्राचे तरुणांचे प्रेरणास्थान संभाजी महाराज छत्रपती युवराज यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या प्रेरणेने पार झालेल्या या chimbli ग्रामपंचायत हद्दीमधील chimbli गावामध्ये आज रोजी आपल्या सर्वांच्या समोर या व्हिडिओद्वारे समोर येण्याचे कारण असे की या गावामध्ये गट नंबर 200 आणि 205 या गट नंबरमध्ये मुस्लिम समाजाच्या व्यक्तींनी जागा खरेदी केल्या. या खरेदी जागा करत असताना त्यांनी या ठिकाणी रहिवासी म्हणून दाखवले, परंतु वास्तविक त्यांचा हेतू हा घातक स्वरूपाचा असून त्यांनी या जागेमध्ये या ठिकाणी मस्जिद, दर्गा, मदरसा अशा प्रकारचं त्यांचं धर्मस्थळ उभं करण्याचा जो प्रयत्न केला, हा प्रयत्न ग्रामस्थांच्या निदर्शनास आला. ह्या निदर्शनास आल्यानंतर या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने ग्रामस्थांनी हरकत अर्ज दाखल केली. त्यानुसार या सगळ्या ठिकाणी यांच्या गैरकृत्याला विरोध करण्याच्या भूमिकेने गावात लोकांनी यामध्ये ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, तंटामुक्ती समिती असेल, यात्रा कमिटीचे सर्व मान्यवर असेल, त्याचप्रमाणे गावातील नवीन तरुण युवक उत्स्फूर्त पद्धतीने हिंदुत्वाचा अजेंडा हातात घेऊन चालणारे बजरंग दलाचे युवक असतील, हिंदू राष्ट्राचे काही कार्यकर्ते, असे अनेक प्रकारचे हिंदुत्ववादी संघटनांनी गावातील सर्व लोकांना एकत्रित येऊन या ठिकाणी हे चाललेला गैरप्रकार थांबवण्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला अर्ज देऊन संबंधित खरीददार मुस्लिम समाजातील व्यक्तीस आणि त्यांच्या संघटनेला पत्रव्यवहार करण्यास प्रवृत्त केलं. या पत्रव्यवहारानंतर या ठिकाणी ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केल्यानंतर देखील या मुस्लिम समाजातील ज्या मान्यवर त्या ज्या संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी धाडस करून ग्रामपंचायतमध्ये देखील याबाबत बांधकाम करण्याची परवानगी आणि ते देखील धर्मस्थळासाठी असा उल्लेख करून अर्ज दाखल केला. ग्रामपंचायत ही ग्रामस्थांसोबत असल्यामुळे त्यांच्या अर्जाला कुठलीही दाद देत नाही हे लक्षात आल्यानंतर यांनी ईमेलद्वारे ग्रामपंचायतीला अर्ज किंवा मेल करून मागणी करण्याचा प्रयत्न केला. हा सर्व प्रकार ग्रामस्थांच्या निदर्शनास ग्रामपंचायतीच्या मान्यवरांनी, पदाधिकाऱ्यांनी, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी ह्या ग्रामस्थांच्या निदर्शनास आणून दिले की हा असा प्रकार चालू आहे, यांचा अर्जाला आपण दाद दिला नाही तर यांनी आता आपल्याला ईमेलद्वारे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया चालू केली. तदनंतर त्यांनी दाखल केलेल्या पत्राचा ग्रामस्थांनी पाहणीसाठी ग्रामपंचायतमध्ये अहवाल मागवला आणि तो अहवाल पाहता ह्या मान्यवरांनी जे तिथे आता ज्या पद्धतीने धर्मस्थळ उभं करणार आहे त्याच्या संस्थेने जे काय पेपर दाखल केले होते त्या दाखल केलेल्या पत्रामध्ये यांनी संरक्षण खात्याचे एक पत्र जोडून दिले होते. संरक्षण खात्याच्या पत्रानुसार आपल्या नजदीक असणारे खडकी येथील 512 येथील अम्युनेशन फॅक्टरीच्या लगतच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी त्यांची एक मस्जिद, मदरसा किंवा दर्गा म्हणून अशा स्वरूपाचं जे चालू असणारं धर्मस्थळ होतं, हे धर्मस्थळ सुरक्षतेच्या अभावी संरक्षण खात्याने ते बंद करण्याचे निर्देश दिले आणि त्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी असेल, माननीय पोलीस आयुक्त असतील पुणे जिल्ह्याचे, पुणे शहराचे आणि बाकी विविध खात्याचे डिपार्टमेंटच्या लोकांनी सर्वांनी तो अभिप्राय मिळाल्यानंतर ते तिथील त्यांचं धर्मस्थळ त्वरित बंद केले. ह्या महाशयांनी काय केलं, हे बंद केल्याच्या नंतर आपल्या chimbli ग्रामपंचायतीमध्ये पत्रव्यवहार केला, मागणी केली अर्जाची, त्यामध्ये त्या संरक्षण खात्याच्या पत्राची जोडणी केली आणि असं भासवण्याचा प्रयत्न केला की संरक्षण खात्याने आम्हाला chimbli ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ही मदरसा, हा दर्गा, ही मस्जिद ही स्थलांतरित करण्याचा आदेश दिलाय असं भासवण्याचा प्रयत्न केला. परंतु या गावामध्ये सुशिक्षित वर्ग आहे, ग्रामपंचायतमध्ये काम करणारा आमचा सर्वच जो ग्रामपंचायतीचा सरपंच, उपसरपंच आणि जो सदस्य हा जो सर्व जी आमची टीम आहे हा सुशिक्षित आहे. त्यांच्यामध्ये वकील आहेत, इंजिनियर आहेत, सगळी हुशार मंडळी आहेत आमची. यांनी त्वरित अभ्यास केला आणि त्या पत्राचा पोस्टमॉर्टम केला, खुलासा केला की हे सगळं दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे आणि हे गावकऱ्यांच्या लक्षात आणून दिलं. हे सगळ्यांच्या लक्षात आणून दिल्याच्या नंतर तीव्र गावामध्ये तीव्रता निर्माण झाली आणि त्या अनुषंगाने आमचा जो लढा पूर्वीपासूनचा चालू होता, 2018-19 पासूनचा जो लढा यांच्या विरोधातला, जो सुरुवातीला यांनी जी मागणी केली ती रहिवासी होती. नंतर रहिवासी असून सुद्धा यांनी PMRD असेल, पुणे जिल्हा जे आहे आपले PMRDचं जे खातं आहे, पुणे महानगर नियोजन विकास, यांच्याकडे परवानगीसाठी बांधकामाचा अर्ज दाखल केला. कारण गट नंबरमध्ये परवानगी ही PMRD देते. गावठाण हद्दीमध्ये असतं तर ग्रामपंचायत देऊ शकले असते, परंतु हा यांचा जो प्रकल्प आहे हा आणि हे सगळं असताना मग ग्रामस्थांमध्ये तीव्रता जशी निर्माण झाली आणि ह्या तीव्रतेतून मग शेवटी एक ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. ह्या ग्रामसभेमध्ये सदर सर्व ग्रामस्थ वाड्या वस्त्यावरून सगळे कामधंदा सोडून, महिला वर्ग असेल, तरुण मुलं असतील, वयस्कर ज्येष्ठ मंडळी असतील, यांनी गावाच्या दृष्टिकोनात पुढील पूर्व नियोजित पुढील पिढीचा विचार केला की आपली पिढी पुढं किती अडचणीत येऊ शकते जर यांना आता आपण दिल्ली सोडलं तर. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आमचे ग्रामस्थ एकवटले. त्यावेळेस कोणकोणत्या पक्षात काम करतो, कोणकोणत्या पार्टीत काम करतो, कोणकोणत्या संघटनेत काम करतो, हे सगळं बाजूला ठेवण्यात आलं आणि सगळे एकवटले. आणि जवळजवळ 1001 लोक ह्या गावठाण हद्दीमध्ये महादेव मंदिराच्या परिसरामध्ये एकवटले. ग्रामसभा झाली आणि तिथं निर्णय ठोस घेण्यात आला. या मुस्लिम समाजाच्या दर्गा, मदरसा, मस्जिद अशा धर्मस्थळाला कुठल्याही प्रकारची इथं मान्यता द्यायची नाही, अशी एक वतीने सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी झाली आणि ग्रामसभेमध्ये तशा प्रकारचा ठराव नमूद करण्यात आला. सदरचा पत्रव्यवहार झाला, त्याबाबतचा ठराव नमूद झाला. ठरावानुसार PMRDला पत्रव्यवहार करण्यात आला, गृह खात्याला पत्रव्यवहार करण्यात आला, मान्य तहसीलदारांना पत्रव्यवहार करण्यात आला, प्रांत साहेबांनाही पत्रव्यवहार करण्यात आला, धर्मदाय आयुक्तांकडेही पत्रव्यवहार करण्याची मागणी झाली, जिल्हाधिकारी यांनाही पत्रव्यवहार करण्यात आला. ह्या सगळं पत्रव्यवहार केल्याच्या नंतर काही ह्या बाबतीमध्ये ही चर्चा पंचक्रोशीमध्ये आणि जिल्ह्यामध्ये पसरली. ही जिल्ह्यामध्ये पसरली असता उज्ज्वला ताई गौंड या ताईंनी त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून, त्यांच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून, त्यांच्या असणाऱ्या संपर्काच्या नुसार सद्यस्थिती तपासण्यासाठी chimbli गावामध्ये स्थळ पाहणीसाठी त्यांनी एक व्हिजिट केली आणि ही व्हिजिट केल्याच्या नंतर त्यांनी एक व्हिडिओ तयार केला लाईव्ह आणि त्या माध्यमातून त्यांनी हा प्रकार हा समाजापुढे आणण्यासाठी तो व्हिडिओ प्रसारित केला. ताईंचा हेतू अतिशय गावाच्या हिताचा होता. गावाला प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी तो व्हिडिओ केला. आम्ही गावाच्या वतीने त्यांचा धन्यवाद करतो. परंतु ह्या व्हिडिओ नंतर परिस्थिती अशी निर्मावली की हा व्हिडिओ युट्यूबला गेला, हा व्हिडिओ फेसबुकला गेला, हा व्हिडिओ व्हॉट्सअपला गेला आणि त्याचे पडसाद असे आले की खालच्या ज्या कमेंट्स आल्या, गावात लोक झोपलेत का, नागरिकांना काळजी नाही का, ह्या गावात हिंदुत्ववादी लोक राहतात का नाही, त्या गावाला कुणी वाली आहे का नाही, असे अनेक प्रकारचे म्हणजे मनाला वेदणारे असे कमेंट्स आले आणि ते ग्रामस्थांच्या हृदयाला टोचले गेले. त्याच्यानंतर आम्ही स्मरणपत्र म्हणून पुन्हा एकदा ग्रामपंचायतीला विनंती केली की आपण स्मरणपत्र म्हणून संबंधित विभागाला पुन्हा एकदा एक पत्रव्यवहार करा, गावची बदनामी होत आहे ही काय आम्हाला सहन होणारी नाही. आणि ह्या व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर बरेच मान्यवरांनी मग यामध्ये लक्ष घातले. त्यामध्ये विश्व हिंदू परिषदेचे बजरंग दल चिंबळीच्या शाखेच्या माध्यमातून चाकंड प्रखंड जे भीमाशंकर जिल्हा असं जे RS प्रमाणित जे खंड आहेत त्या खंडानुसार आपल्या भीमाशंकर जिल्हा असं त्यांच्या खंडानुसार त्यांच्या जे जिल्हाध्यक्ष आहेत यांनी देखील याच्या दखल घेतली. नाना सावंतांचे माझ्या फोनवर बोलणं झाले, जे जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहेत तेही माझ्याशी बोलले. त्याच्यानंतर हा विषय माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांच्यापर्यंत हा विषय गेला. एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्या पक्षाचे आध्यात्मिक विकास आघाडीचे जे अध्यक्ष आहेत अक्षय महाराज भोसले यांना याबाबत लक्ष घालण्याची सूचना केली. त्यानुसार अक्षय महाराज भोसले यांनी सुद्धा माझ्यासोबत दूरध्वनीद्वारे संपर्क साधला. त्यांनी मला माननीय एकनाथभाई शिंदे यांचा निरोप माझ्यापर्यंत पोहोचवला की भाई या प्रकरणामध्ये गांभीर्यपूर्वक लक्ष घालत आहेत, भाईंनी मला संपूर्ण अहवाल मागवला आहे, तुमच्या काय कार्यपद्धती झाल्यात, काय काय तुम्हाला अडचणी निर्माण झाल्यात, सखोल आम्हाला अहवाल सादर करा. भाईंच्या सूचनाप्रमाणे आम्ही अक्षय महाराज भोसले यांच्या माध्यमातून एकनाथ भाईपर्यंत हे सर्व कागदपत्रे पोहोचवण्याची व्यवस्था करत आहोत. त्यांनी देखील आम्हाला ग्वाही दिली आहे की या प्रकरणामध्ये तुम्हाला पूर्ण आम्ही सहकार्य करणार आहोत. त्याच प्रकारे हिंदू राष्ट्र सेना यांचे अध्यक्ष माननीय धनंजयभाई देसाई यांनी देखील सुरुवातीपासून या प्रकरणात जातीने लक्ष घातलं. त्यांनी देखील या प्रकरणाला ग्रामस्थांना एकवटीने ताकदीने सामोरे जाण्यासाठी आम्ही सहभागी असल्याची ग्वाही दिली आणि आजही ते सगळ्या प्रकारे कोणत्याही गोष्टीला सामोरे जाण्याची आमच्याबरोबर चर्चा करून आमच्याशी बोलून <clears throat> आम्हाला सगळ्या पद्धतीने सहकार्य करण्यात आहे. त्याचप्रमाणे आमची ग्रामपंचायत असेल, आमची यात्रा कमिटी असेल, आमची सोसायटीचे संचालक मंडळ असेल, आमचे तंटामुक्ती समिती असेल, आमच्या प्रत्येक गावामधले प्रत्येक वाडे वस्तीवरील तरुण मित्र मंडळे असतील, सगळी जी मंडळ आहेत ही सर्व एकवटून ह्या सगळ्या प्रकरणाला सामोरे जात आहेत. ह्या सगळ्यांच्या ताकदीने पुढे जात असतानाच ह्या प्रकरणामध्ये प्रामुख्याने हा सगळा प्रकार आम्ही माननीय आपल्या pimpri chinchwad हा आपल्याला पोलीस आयुक्त जे भोसरी पोलीस आयुक्तालय जे pimpri chinchwad आहे याबाबतचे, म्हणून आम्ही माननीय आमचे मामा महेशदादा लांडगे यांना याबाबत सर्व कल्पना दिली. प्रत्यक्ष भेटून त्यांना हा सगळा आम्ही प्रकार सांगितला. महेशदादा लांडगे यांनी याचं गांभीर्य ओळखून या राज्याचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे या गृह खात्याचा कार्यभार आहे त्यांच्याशी थेट संपर्क साधला आणि दादांनी संपर्क साधल्यामुळे गृह खात्याचे माननीय जे आता आयुक्त आहेत विनय कुमार चौबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डीसीपी उपायुक्त डॉक्टर शिवाजीराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली चाकण आळंदी पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय राजेंद्र सिंह गौर साहेबांनी मीटिंग आयोजित करून आम्हाला आमंत्रित केले. त्या ठिकाणी आळंदी पोलीस स्टेशनचे PI पोलीस निरीक्षक माननीय भीमा नरके साहेबांनी सर्व नियोजन केलं. सगळ्या लोकांना बसण्याची व्यवस्था करून तिथं सगळं मिटिंगचं व्यवस्थित एकोप्याने नियोजन केलं. गोपनीय खात्याचे आमचे मच्छिंद्रजी शेंडे साहेब होते. या सर्वांनी तिथं नियोजन करून एकत्रपणे ती आमची मिटिंग तिथं नियोजित झाली. या मिटिंगमध्ये समोरची व्यक्ती मुस्लिम समाजाकडनं त्यांची जी व्यक्ती होती ते कोणतरी ॲडव्होकेट आहेत, नाव माहीत नाही किंवा घेण्याची इच्छा नाही, अशी व्यक्ती त्या ठिकाणी त्यांची बाजू मांडण्यासाठी समोर आली. त्यांनी त्यांच्या सर्व बाजू मांडल्या. ह्या बाजू मांडत असताना आम्ही शांतपणे त्यांचं ऐकून घेतलं, कायद्याचा आदर करून. त्यांच्या बाजू मांडून झाल्याच्या नंतर ग्रामपंचायतचे मान्यवर सर्व उपस्थित होते. सरपंच ताई होत्या आमच्या, ज्योतिताई जैद होत्या, उपसरपंच राहुल होत्या, चव्हाण होते, शिवाजी कड होते आणि सगळे मान्यवर होते आमच्या ग्रामपंचायत. महिला पण सर्व होत्या, जेवढे मेंबर आहेत सगळे होते. तंटमुक्त अध्यक्ष होते आमचे अभिजित जगनाडे, सोसायटीचे चेअरमन होते आणि गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि तालुका पातळीवर काम करणारे आमचे सभापती, उपसभापती सर्व लोक होते. ग्रामस्थ आमच्या गावामधले सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित. या सर्वांच्या वतीने, गावच्या वतीने बाजू मांडण्यासाठी सर्वांनी माझी नेमणूक केली. माननीय DCP साहेबांसमोर मी बाजू मांडत असताना झालेला प्रकार मी सांगितला. त्या व्यक्तीच्या समोरील व्यक्तीने सांगितले, आम्ही संरक्षण विभागाला पत्रव्यवहार आलेल्या पत्रानुसार आम्ही हे करतोय. त्याच्यात तो सगळा प्रकार खोटा ठरला की DCP साहेबांच्या समोर तो उघड झाला की संरक्षण खात्याने हे पत्र यांना दिलं की तुमचं खडकीमधील धर्मस्थळ बंद करा, पण त्याचा गैरफायदा घेऊन ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार दिला. ह्या आमच्या त्या व्यक्तीच्या आणि आमच्या सर्वांच्या वतीने मी केलेल्या युक्तिवादामध्ये ते तिथं निष्पन्न झालं की हा पत्रव्यवहार करत असताना जोडलेलं पत्र ही दिशाभूल करण्याचं हे निष्पन्न झालं. त्याच प्रकारे जवळजवळ 100 फुटाचा खोदकाम केले आता त्या ठिकाणी. खोदकाम केलेलं असल्या ठिकाणी जर आपण कायद्याच्या तरतुदीनुसार विचार केला तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून खनिकर्म विभाग आहे, खनिकर्म विभागाच्या माध्यमातून जेव्हा तुम्हाला खोदकाम करायचं असतं त्यावेळेस खनिकर्म विभागाला तुम्ही त्या किती खोदकाम करणार आहे त्याच्या सर्व मोजमापानुसार तुम्हाला रॉयल्टी अदा करणं अनिवार्य आहे, परवानगी घेणे अनिवार्य आहे. यांनी केवळ पत्रव्यवहार केला हे निष्पन्न झालं, यांना परवानगी अद्याप मिळाली नव्हती. यांनी बेकायदेशीर उत्खनन केलं हे देखील तिथं निष्पन्न झालं. यांनी माननीय तहसीलदार खेड यांच्याकडे देखील पत्रव्यवहार करून सांगितलं की आम्ही फक्त जमीन डेव्हलप करतोय, शेतीची जमीन डेव्हलप करतोय, यासाठी परवानगी मिळावी. परंतु त्यांचा बांधकामाची पाहणी कदाचित माननीय तहसीलदार यांनी केली असावी, त्यांच्या लक्षात हा प्रकार आल्यामुळे त्यांनी ती परवानगी नाकारली. म्हणजे अद्याप आपण जर विचार केला तर महसूल खात्याची त्यांना उत्खनन करण्याची अद्याप कुठली परवानगी नाही हे डीसीपी साहेबांच्या लक्षात आलं. तो देखील प्रकार डीसीपी साहेबांनी संबंधित व्यक्तीला सांगितलं की तुम्ही ही देखील दिशाभूल करत आहात, तुमच्याकडं तो पूर्वी म्हणजे पहिला संरक्षण खात्याचा पत्रावरचा गैरफायदा, नंतर तुम्ही दिलेलं पत्र फक्त दिलंय आणि त्याचा तुम्ही असा भासवण्याचा प्रयत्न करताय की महसूल खात्याची बी दिशाभूल करताय, पत्रव्यवहार देऊन लोकांची दिशाभूल करून उत्खनन करताय, हे खोटं ठरलं. तदनंतर मान्यवरांनी दुसरा एक मुद्दा जो सादर केला महाशयांनी की गृह खात्याची देखील आम्हाला अर्ज व्यवहार केला, परवानगी मिळाली, पण अद्याप रोजी स्वतः उपायुक्तच तिथं उपस्थित होते, ते म्हणले आम्हाला परवानगी झाली असेल तर आमच्या लक्षात आले असते, पण यांना गृह कुठलंही धर्मस्थळ उभं करायचं असेल तर गृह खात्याची जी परवानगी लागती ती परवानगी त्यांच्याकडे आज रोजी उपस्थित नसल्याचं त्या ठिकाणी निष्पन्न झालं. <clears throat> कायद्याच्या तरतुदीनुसार यांनी दाखल केलेल्या त्या सगळ्या बाबी म्हणजे गृह खात्याची देखील यांनी परवानगी घेतली नाही हे सुद्धा तिथं निष्पन्न झालं, तोही त्याचा खोटा प्रकार उघडा पडला. त्याच्यानंतर ह्या मान्यवरांनी दुसरा एक मुद्दा उपस्थित केला की आम्ही ग्रामपंचायतीला पूर्वीपासून अर्ज करतोय, मागणी करतोय, ग्रामपंचायतीला अधिकारच नाही द्यायचा, परवानगी द्यायचा, ते खोटं निष्पन्न झालं. या सगळ्या गोष्टी निष्पन्न होत होत जाताना यांनी जे खोदकाम केलं, हे खोदकाम करण्याचं रिझन विचारलं असता, त्यांना कारण विचारलं काय, तर यांनी सांगितलं आम्हाला समाधी स्थळ करायचे. या सगळ्या गोष्टी निष्पन्न होत होत जाताना यांनी जे खोदकाम केलं, हे खोदकाम करण्याचं रिझन विचारलं असता, त्यांना कारण विचारलं काय, तर यांनी सांगितलं आम्हाला समाधी स्थळ करायचे. समाधी स्थळ 100 फुटाच्या खाली कशासाठी नेले, हा ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचा भाग झाला. त्यानंतर यांनी काय केलंय, त्या ठिकाणी 4 इंडिकेटर लाईट लावून ठेवल्यात उंचवरच्या, त्याबाबतची मागणी केली, आम्ही विचारणा केली की हे कशासाठी, तर हे महाशय म्हणले की ते आमच्या धर्मामध्ये परंपरेनुसार त्या लाईटी लावल्या जातात. यांचा धर्माधीचा लाईट आधीची, यांचा धर्म आधीचा का लाईट आधीची? देशामध्ये लाईट आधी आली, आपल्याकडे का धर्म आधी आलाय? आम्ही डायरेक्ट स्पष्ट बोलल्यानंतर तोही त्यांचा खोटापणा उघडा पडला. हा सॅटेलाइटच्या माध्यमातून हे नक्की संरक्षण इथं काय काय चालू आहे याचं, हा ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आणि ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्याच्या नंतर आणि त्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने आता गावामध्ये लोकांना एक दहशतपूर्व वातावरण निर्माण केलेलं आहे. आज रोजी मला वाटतं आज किंवा काल संबंधित जागेवर बोर्ड लावलाय, नोटीस बोर्ड, की आमची बदनामी केली जाते, ह्या जागेमध्ये आम्ही हॉस्पिटल उभं करणार आहे. आता नवीन आलंय, आता धर्मस्थळ राहिलं, आता हॉस्पिटल आलं, कॉलेज आलं, म्हणजे धर्मस्थळावर विरोध झाल्यानंतर आता नवीन आला ट्रॅक काढला नवीन, धर्मस्थळाच्या जागी हॉस्पिटल, मग कॉलेज, आरोग्य विभाग, मग त्यांच्या परवानग्या. मुळात ग्रामस्थांची मागणी अशी आहे, तुमचं हॉस्पिटल पण नको. हे सरकार राज्यामध्ये पण हिंदुत्ववादी सरकार आहे, देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, त्यांना समाजाची काळजी आहे, त्यांनी प्रत्येक गावात हॉस्पिटल उपलब्ध केलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी शाळा आहे, हायस्कूल आहे. तुमच्या हायस्कूलची, तुमच्या कॉलेजची, तुमच्या आरोग्य खात्यानुसार आम्हाला तुमच्या मार्फत हॉस्पिटलची गरज नाही. तुमचं अजून मतदार यादीत नाव नाही आणि तुम्ही गावाचा विचार करायच्या भानगडीत पडू नका. आमची ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला मागणी आहे. या सर्व बाबी निदर्शनास आल्याच्या नंतर ग्रामस्थांमधला हा सगळा प्रकार पुन्हा एकदा गावामध्ये आमची बैठक झाली. ती काय ग्रामसभा नाही आली, गाव बैठक झाली. आणि या गाव बैठकीमध्ये सर्वांमध्ये ठरलं, या संघटनेचे मान्यवरांमार्फत प्रतिनिधी आमच्याकडे उपलब्ध होते त्या सभेमध्ये, ते आमची छुपी सभा होती. त्याच्यात असं ठरलं की याबाबत आता गृह खात्याने त्यांच्या पद्धतीने खूप चांगल्या प्रकारचे सहकार्य केलेलं आहे आणि त्या समोरासमोर झालेल्या चर्चेमध्ये माननीय उपायुक्त डॉक्टर साहेबांनी डॉक्टर पवार साहेबांनी ज्या पद्धतीने डायरेक्ट समोरासमोर त्यांचा निर्णय जाहीर केला की तुम्हाला कुठल्याही खात्याच्या परवानग्या उपलब्ध नसल्यामुळे जैसे ती परिस्थिती ठेवा आणि काम बंद करा, अन्यथा तुमच्यावर गुन्हे दाखल केले जाईल. तदनंतर आज रोजी हे काम बंद झालेलं आहे. सर्व मान्यवरांना, सर्व ग्रामस्थांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी हे सांगतो की आज रोजी त्या मदरसा, मस्जिद, दर्गा याचं काम आज रोजी बंद झालेलं आहे. परंतु आमची जी गाव बैठक झाली याच्यामध्ये एकमुखी असा निर्णय ठरलाय. ज्या पद्धतीने गृह खातं आपल्याला मदत करतंय, महसूल विभागाला आपण विनंती केलेली आहेच, पंचायत समितीला सांगितले, झेडपी जिल्हा परिषदला आपण पत्रव्यवहार केलाय, पण प्रमुख शाखा म्हणून आज रोजी जी कार्यरत आहे, ज्यांच्या अधिकारामध्ये आता हा गैरप्रकार जे बेकायदेशीर बांधकाम उभं राहिलेलं आहे पूर्वीचं, ज्याला परवानगी नसताना एक धर्मस्थळ उभं केलंय, ते केवळ बांधकाम या नजरेने PMRDने त्या दृष्टिकोनातून न पाहता एक बेकायदेशीर धर्मस्थळ उभं केलंय या नजरेने पाहून ते बांधकाम त्वरित जमिनीवर उद्ध्वस्त करावं आणि येणाऱ्या नवीन बांधकामाचे जे उत्खनन केलंय त्याबाबत मान्य महसूल विभाग असेल, PMRD असेल, यांनी त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि नवीन बांधकामाला कोणत्याच विभागाने, अगदी गृह खातं असो, महसूल विभाग असो, PMRD असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, जिल्हा कार्यालय असो, अन्यथा मंत्रालय असो, कोणीही यांना जर परवानगी द्यायचा प्रयत्न केला तर या गावामध्ये मी आता जेवढ्या संघटना सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या संघटना आणि आज रोजीचे सर्व आमचे ग्रामस्थ आणि गावातील सर्व संस्था ह्या रोडवर उतरतील, तीव्रतेने आंदोलन करतील आणि त्या गोष्टीपासून जो उपरयास होईल, कायदा व्यवस्था अडचणीत येईल, याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे शासन राहील. या ठिकाणी आज घोषित करतो आणि माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला नमूद करतो की हे गाव झोपलेलं नाही, हे गाव तीव्रतेने निभावणार आहे. या गावाची संख्या जी आहे ती काही कमी नाही. एकच कुटुंब आमच्या गावामध्ये आहे मुस्लिम समाजाचं, पण आम्ही त्या कुटुंबाला सुद्धा आजपर्यंत वाईट टाकलं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने ग्रामस्थ म्हणून या गावामध्ये वावरले, त्यांना देखील आम्ही आमच्याकडे 2 गुंठ्याची जागा माशामुळे असताना देखील त्यांना अर्धा गुंठा जमीन आम्ही दफनभूमी म्हणून दिली. आम्ही तुम्हाला नागरिक म्हणून वागणूक द्यायला आजही तयार आहे, पण तुम्ही व्यापारी म्हणून येऊन राज्यकर्ते होण्याचा जर प्रयत्न करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला जसं तसं उत्तर दिलं जाईल.
प्रशासनाने याची योग्य वेळी निर्णय घ्यावा, याची काळजी घ्यावी आणि हे चाललेलं क्रूर कृत्य त्वरित बंद करावं, अन्यथा होणाऱ्या दुष्परिणामाला शासनाने सामोरे जावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.